मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या सक्षमीकरणाकरता मोठ्या प्रमाणात पोलीस भरती आपण सुरू केली आणि एक रेकॉर्ड आपण केला आहे की अगदी लगतच्या 22 ते 25 या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये 38,802 पोलिसांची भरती आपण केलेली आहे. 38,802 आणि 13,560 नवीन भरतीचा प्रस्ताव आपण आणलेला आहे. हा रेकॉर्ड आहे. राज्याच्या इतिहासामध्ये एवढी पोलीस भरती यापूर्वी कधीही झालेली नाही. म्हणजे हे जर आपण पूर्ण केलं तर 49,362 पोलिसांची भरती पूर्ण होईल. आणि आपण जे नवीन आकृतीबंध वगैरे तयार केलेले आहेत त्यानुसार पोलिसांची संख्या एकदम आपल्याला रीच करता येणार नाही, पण यांनी जवळपास त्याच्या जवळ आपण पोचण्याचा प्रयत्न हा या निमित्ताने करणार आहोत, हे देखील मला सांगितलं पाहिजे. भोंग्याच्या संदर्भात मी या सभागृहात सांगितलेलं आहे की न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे भोंग्याच्या संदर्भातली कारवाई आपण केलेली आहे. आता भरारी पथक देखील आपण तयार करतो आहोत आणि यानंतरही जर कुठे अशा प्रकारे अवैध भोंगे आढळले तर ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या अखत्यारीत तो भाग येत असेल त्याच्यावर कारवाई ही करण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला आहे. MPDA मध्ये देखील आता आपण एक सुधारणा केलेली आहे. आता जुगार, बेकायदेशीर लॉटरी, व्हिडिओ पायरसी, अत्यावश्यक वस्तूंचा काळाबाजार, मानवी अपव्यापार अशा इसमांवरही इतर कायद्यांसोबत आता MPDA देखील आपल्याला लावता येणार आहे. अशा प्रकारची व्यवस्था याच्यामध्ये करण्यात आलेली आहे.